गंगापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रभाग क्रमांक 6 मधील ब आणि प्रभाग क्रमांक 4 मधील क्रमांक ब या दोन निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 6 मधील जागा क्रमांक ब तसेच प्रभाग क्रमांक 4 मधील जागा क्रमांक ब येथील निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. त्यामुळे दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 6 मध्ये अध्यक्षपद व जागा क्रमांक अ साठी मतदान होईल. प्रभाग क्रमांक 4 मध्ये अध्यक्षपद व जागा क्रमांक अ साठी मतदान होईल. म्हणूनच प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 4 मधील प्रत्येक मतदाराने दोन मते देणे अपेक्षित आहे. 1. एक मत अध्यक्षपदासाठी, 2. दुसरे मत जागा क्रमांक अ साठी. या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 4 मधील मतदान यंत्रे दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी पुन्हा तयार करून सील करण्यात आलेली आहेत, अशी माहिती नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी नवनाथ वगवाड, सहाय्यक निवडणूक अधिकारी संतोष आगळे यांनी माहिती दिली आहे.